विट्स छत्रपती संभाजीनगरातलं एक अलिशान हॉटेल. काही दिवसांपूर्वीच सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांच्या वादात सापडलेलं हे हॉटेल राज्यभरात चर्चेत आलं होतं. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाकडून तब्बल सदुसष्ट कोटी रुपयांना हे हॉटेल खरेदी करण्यात येणार होतं. आता पुन्हा हेच हॉटेल एकदा चर्चेत आलंय. या हॉटेलमध्ये घडलेल्या त्या एका धक्कादायक प्रकारामुळे हे हॉटेल चर्चेला आलंय. बीड जिल्ह्यातल्या गेवराई पंचायत समितीचा माजी सभापती दीपक सुरवसे पाटील यानं विट्स हॉटेलात एका ग्रामसेवक महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हा नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाहीये, तर त्यानं पीडित ग्रामसेविकेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे फोटो व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केलेत आणि याचाच आधार घेत पुढे याच आरोपीनं त्या महिलेला ब्लॅकमेल केलंय आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेत तिच्यावर वारंवार अत्याचार केले. दीपक सुरवसे पाटलानं त्या ग्रामसेविकेचा संसार मोडला. त्या महिलेच्या पतीला मारण्याचा कटही रचल्याचं तक्रारीत म्हटलंय. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापूर्वी घडलेला प्रकार सांगण्यासाठी जेव्हा ती ग्रामसेविका आरोपीच्या वडिलांकडे गेली तेव्हा तर सर्व हद्दच त्यांनी पार केली. या पस्तीस वर्षीय ग्रामसेविकेसोबत नक्की काय घडलं, आरोपी दीपक सुरवसे पाटील कोण आहे, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. दीपक प्रकाश सुरवसे पाटील बीडच्या गेवराई तालुक्यातील खांडवी गावचा रहिवासी. याची प्रोफाईल पाहिली तर भारतीय जनता पक्षाशी संबंधित असल्याचं त्याच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून दिसतंय. दिवंगत गोपीनाथराव मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्यासोबत त्याचे फोटो देखील समोर आले. गेवराईचे माजी भाजप आमदार लक्ष्मण पवार यांचा तो कार्यकर्ता असल्याचं देखील बोललं जात आहे. वडील प्रकाश सुरवसे हे भाजप पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष आहे, तर पत्नी भाजपच्या चिन्हावर गेवराई पंचायत समितीच्या सभापती राहिलेल्या आहेत. लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडिता जी महिला आहे ती दोन हजार एकोणीस मध्ये गेवराई ग्राममध्ये ग्रामसेविका म्हणून शासकीय सेवेत रुजू झाल्या होत्या. त्यावेळी दीपक सुरवसेची पत्नी पंचायत समितीच्या सभापती नियुक्त होती, पण पत्नीऐवजी दीपकच पंचायत समितीचे सर्व कामकाज पाहत होता. कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांच्या बैठका घेणं, त्यांना सूचना करणं अशी सर्व कामं तो करायचा. त्यामुळे संबंधित ग्रामसेवक महिला आणि दीपकची ओळख झाली. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे जो आरोप आहे त्यानुसार सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये विभागाच्या कामाचं कारण सांगून दीपक पाटील यानं त्या ग्रामसेवक महिलेला छत्रपती संभाजीनगरातील विट्स हॉटेलमध्ये बोलवलं. कामाचं काहीतरी बोलणार असल्यामुळे ती ग्रामसेविका स्टेशन रोडवरील वेदांत नगरातील त्या विट्स हॉटेलमध्ये पोहोचली. दीपक पाटीलनं त्यापूर्वीच हॉटेलमध्ये एक रूम बुक केली होती. त्याने ग्रामसेवक महिलेला रूममध्ये बोलवलं आणि त्या दोघांमध्ये कामाबद्दल चर्चा सुरू झाली. तेवढ्यात दीपक पाटीलनं संबंधित ग्रामसेविकेला बळजबरीनं आपल्या जवळ ओढलं आणि शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती केली. त्यावर महिलेनं विरोध केला, पण तुला नोकरी करायची का नाही, तुला नोकरी गमवावी लागेल अशी धमकी देत दीपक पाटलानं तिच्यावर अत्याचार केले. ग्रामसेविकेला आपली नोकरी गमावण्याची भीती होती. शिवाय तिथे कोणीच नसल्यानं आरडाओरड करूनही काही उपयोग झाला नसता. म्हणून शारीरिक संबंधानंतर दीपकनं आणखी एक धमकी दिली. घडलेली घटना जर तू कुणाला सांगितली तर माझ्याकडे तुझे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, ते सर्व मी सोशल मीडियावर व्हायरल करेल. हा सगळा धक्कादायक प्रकार संबंधित महिलेनं पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीत सांगितलाय. याशिवाय पुढे दीपकनं व्हिडिओ आणि फोटोंचा आधार घेत महिला ग्रामसेवकाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. महिलेच्या कुटुंबाला व्हिडिओ आणि फोटो पाठवण्याची धमकी देत तिच्यावर वेगवेगळ्या रिसॉर्ट आणि हॉटेलमध्ये अत्याचार केले. छत्रपती संभाजीनगरातील पडेगाव भागात हिरण्य रिसॉर्ट तसेच नाशिक शहर इगतपुरी, अहिल्यानगर येथील हॉटेलात नेऊन त्या ग्रामसेवक महिलेवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यासाठी तिचा प्रचंड मानसिक छळ केलाय. त्यात पस्तीस वर्षीय ग्रामसेविकेच्या पतीला मारण्याचा कटही त्यानं आखला होता. याच दरम्यान दीपक पाटीलनं तिला लग्नाचंही आमिष दाखवलं. त्यानुसार मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यानं पीडित महिलेला पतीपासून घटस्फोट घ्यायला लावला. मात्र त्यानंतरही ग्रामसेविकेचा शारीरिक आणि मानसिक छळ थांबलेला नाही. या सर्व गोष्टींना कंटाळून काही महिन्यांपूर्वी पीडित महिला ही संभाजीनगरात राहायला आली. पण दोन जुलैला दीपक पाटील छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आणि महिलेच्या घराजवळ त्याने मोठमोठ्याने गोंधळ घालायला सुरुवात केली. महिलेच्या मुलांना व्हिडिओ दाखवण्याची धमकी देत धक्काबुक्की केल्याचं देखील बोललं जात आहे. तीन जुलैला त्या ग्रामसेवक महिलेनं हा सगळा प्रकार दीपकचे वडील प्रकाश सुरवसे यांना भेटून सांगितला. तेव्हा आपल्या मुलाला जाब विचारायचा सोडून त्याच्या वडिलांनी देखील ग्रामसेवक महिलेला शिवीगाळ केली आणि पोलिसात तक्रार दाखल केल्यास नोकरीवरून काढण्याची धमकी देत हाकलून लावलं. शेवटी आता आपल्या समोर पोलिसात गेल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही असं वाटल्यानंतर संबंधित महिलेनं बीड पोलिसांकडे तक्रार दाखल केली. बीड पोलिसांनी ती तक्रार छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडे वर्ग केली. त्यानंतर ग्रामसेवक महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार वेदांतनगर पोलीस ठाण्यात आरोपी दीपक सुरवसे पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्लॅकमेलिंग आणि अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल होताच आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलीस रवाना झाले. पण पोलिसांचं पथक दीपक पाटीलच्या घरी जाण्यापूर्वीच तो फरार झाला. आरोपीला लवकरच अटक केली जाईल अशी माहिती वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिली आहे. त्यामुळे आरोपीला केव्हा अटक होते, अटकेनंतर आरोपी आपली बाजू जी आहे ती कशा पद्धतीने मांडतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. दरम्यान बीड जिल्ह्यातील राजकीय मंडळी वेगवेगळ्या कारणांनी कायम चर्चेत असतात. आता थेट एका शासकीय महिला कर्मचाऱ्याला ब्लॅकमेल करून तिच्यावर वारंवार केलेल्या बलात्कारामुळे Georai पंचायत समितीचा माजी सभापती दीपक सुरवसे पाटील चर्चेत आलाय. त्यामुळे सामान्य नागरिकांकडून संतापजनक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या समोर येत आहेत. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि maharashtra bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.